वरुथिनी एकादशीचैत्र कृष्णपक्ष. नर्मदा किनाऱ्यावर माधवता राजा राज्य करीत होता. राजा दयाशील, न्यायी, धार्मिक तसाच दानशूर पण होता. प्रजेच्या हितास्तव रात्रंदिन तो झटत असे. पण राजाने कितीही प्रयत्न केले तरी राजाचे दुःख हलके होत नसे. त्याचे दुःख म्हणजे त्याच्या प्रजेचे दुःख, चिंता, क्लेश दूर होत नसे. एके दिवशी महान तपस्वी दयाशंकर स्वामी राजदरबारात आले. राजाने स्वामीजींची पादपूजा केली. नंतर हात जोडून राजा स्वामीला म्हणाला, महाराज, मी कितीही प्रयत्न केले तरी माझी प्रजा सुखी होत नाही. प्रजेच्या सुखासाठी मी काय करावे ते कृपा करून मला सांगावे. स्वामी दयाशंकर म्हणाले, राजा, सुख व दुःख हे माणसास पूर्वजन्मानुसार प्राप्त होत असते. पूर्वजन्मी केलेल्या पापपुण्याची फळे माणसाला या जन्मी भोगावीच लागतात. त्यातूनच या जन्मी उत्तम फळ पाहिजे असल्यास भगवान विष्णू नामाचा जप आवश्यक करावा. राजानं तुझी प्रजा सुखी व्हावी असे तर तुला वाटतच असेल, पण वनात जाऊन एकाग्र चित्ताने विष्णुनामाचा जप करावा लागेल. स्वामी दयाशंकरांच्या सांगण्याप्रमाणे राजाने वनात जाऊन तपास सुरुवात केली. एकाग्र चित्ताने भगवान विष्णूचा जप करणे आरंभिले. तसेच काही दिवस निघून गेले. एके दिवशी एक जंगली अस्वल राजाजवळ आले. त्यानं राजाची मांडी कुरतडून खाण्यास सुरुवात केली. राजा एकाग्र चित्ताने तप करीत असल्यामुळे राजाचे तिकडे लक्ष नव्हते. अखेर भगवान विष्णू राजास प्रसन्न झाले. भगवान राजास म्हणाले, राजा, प्रजेच्या सुखाकरता तू महान तप केले आहेस. मी तुला प्रसन्न झालो आहे. धन्य आहे राजा, खरोखर तू धन्य आहेस. तुझी इच्छा लवकरच पूर्ण होईल. पण यासाठी तुला चैत्र कृष्ण पक्षातील एकादशी व्रत करावे लागेल. राजाने त्याचप्रमाणे चैत्र कृष्ण पक्षातील एकादशी व्रत केले. राजाचे अस्वलाने कुरतडलेली मांडी पूर्ववत झाली. राजाची प्रजा पण सुखी झाली. शेवटी राजा मोक्षास गेला. ही एकादशी जो करील तो सुख समाधान पावेल. त्याच्या मनोकामना पूर्ण होतील. हे व्रत केल्याने माणसाला अपघात भय राहणार नाही. विष्णुनामाचा जप करावा. एकादशीच्या नियमपूर्वक पालन करावे. विष्णुनाम स्तोत्र मुद्दाम येथे दिले आहे. श्री विष्णुनामाचे स्तोत्र. यस्तस्मरण मात्रेण जन्मसंसार बंधनात् विमुच्यते. नमस्तुभ्यं विष्णो प्रभो विष्णवे नमः समस्तभूतानामधिभूताय भूमुते अनेक रूपे रूपाय विष्णू प्रभु विष्णवे. एकाग्र चित्तेने प्रभू नामस्मरण करणे नक्कीच हिताचे आहे. एकादशी व्रतादिवशी आनंद अंतःकरणाने नामस्मरण करणे. समर्थ रामदास म्हणतात, नामे संकटे नासती, नामे विघ्ने हरती, नामस्मरणे पाविजेती उत्तम पदे. संपत्ती अथवा विपत्ती पडेल काळगती, नामस्मरणाची स्थिती सांडुनिया नये. श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, फुटो हे मस्तक फुटो हे शरीर, नामाचा गजर सोडू नये. नाशिवंत देह झाला तरी भंग, तरी कीर्तन रंग सोडू नये.